उडा सचिन साहेब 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 काही साहेब प्रश्न साहेब प्रश्न आहे तुमचं एक वाक्य नाही मला काय राहत नाही हे याच आता तुम्हीच उत्तर द्यावा असं वाटतो व्हिडिओ काय बोलतो तो अजितदादा बुके देत होती तुम्हाला शपथविधीनंतर घेतला व्हायरल घेतला अरे दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री साहेब यांचा सुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा आभारी आहे आणि मी तेवला मतदारसंघातील एवढा लासळगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवाच्या भगिनीचा फार फार आभारी आहे ठीक आहे आता स्टेजवर आपल्या एरियामध्ये ओबीसी आणि सगळ्या गोष्टीवर काय फरक पडला निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदागड हा काही मी सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत हे पहा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखी काय जबाबदारी देणं की सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात बलोकरांनी तुमच्या मंत्रिपदाच्या शपथविधीवरती असं म्हणाले की दादांनी सर्वात मोठी चूक केली आहे की बुधवा साहेबांना मग तुमच्याकडे असं आहे की या जरंगेने एवढा मोठ्या चुक्या नवे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सर्वात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचं काम आहे परंतु या याच्या या कर्तृत्वामुळे या दरंगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे નિશ્ચિતપણે ત્રાસ આજ આપણે આજ આપણે શપથ हिंदी में क्या होगा आप बताएंगे मंत्री यार आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको का देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारियां देना ये उन्होंने कहा मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उपमुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे तो उनको मंजूर हो सकता है इसी तरह से भी देखा जा रहा है की धनेंद्र मंडी को जब निकाला गया है उसके बाद फिर आपको लिया गया है तो कहीं भी उस नजरिए से भी ये देखा जा रहा है उसको लेकर क्या कहेंगे चलिए समाज को महाराष्ट्र के न्याय मिला ऐसी ऐसे लोगों की भावना क्या देखिए मैं ओबीसी समाज का पिछड़ों का का ओबीसी और ये जो वीजेएनटी जो है इसका जो काम जो है मैं आज मैं मैं पैंतीस साल से करता हूँ मैं कहा भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा के का सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलीला मैदान से लेकर पटना बेटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियां हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति की जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान दिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था भाटिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहां हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल शंकर जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोरे इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण वो भी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और एक हमारे जीत हुई जनधनी नेता है जात है भातिहाय गणगण जनगणना ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतो ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या मुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणायचो पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असताना आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळा खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळा आवाज उठवला त्यावेळा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे पवार साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सन्स कमिशनरकडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत उरली नाही ही जातकांना याच्यासाठी पाहिजे जा आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाला त्यांच्या अध्यक्षतेळीच्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाकला नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सभी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती याची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो, तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब भटका विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत ह्या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे